छोट्या पडद्यावरील लोकप्रिय कार्यक्रम बिग बॉस मराठी पाच मधून घराघरात पोहोचलेले dhananjay powar याची सोशल मीडियावर जोरदार क्रेज आहे. इचलकरंजीचा असलेला डीपी दादा चाहत्यांचा लाडका आहे. त्याला बिग बॉस मराठी पाच मुळे घराघरात लोकप्रियता मिळाली. कार्यक्रम जरी संपला असला तरी त्याची लोकप्रियता ही मुळीच कमी झालेली नाही. आता पुन्हा एकदा डीपी दादा सोशल मीडियावर चर्चेत आलाय आणि त्याचं कारणही तसंच आहे. डीपी दादानं नवी गाडी घेतली. dhananjay यानं नुकतीच एक नवी गाडी खरेदी केली आहे आणि गाडी घेण्याचं खरं कारण त्यानं सोशल मीडियावर त्याच्या चाहत्यांनाही सांगितलंय. वडिलांचा तो शब्द पाळण्यासाठी त्यानं गाडी घेतली. धनंजयनं एक पोस्ट शेअर करत चाहत्यांसोबत ही आनंदाची बातमी शेअर केली आहे. त्याने या पोस्टमध्ये आपल्या गाडीची झलक सुद्धा दाखवली आहे. वडिलांनी पाहिलेल्या एका स्वप्नामुळे आपण ही गाडी घेतल्याचं त्यानं सांगितलंय. dhananjay कारण सांगत म्हणाला की असं काहीतरी करायचं जेणेकरून लोकांनी आपलं साम्राज्य बघावं. दीड वर्षांपूर्वी वडिलांनी एक स्वप्न पाहिलं होतं. त्यांच्या नातवंडांनी सनरूफमधून बाहेर यावं असं त्यांना नेहमी वाटायचं आणि आज तो दिवस आला आहे जेव्हा या सनरूफमधून माझी मुलं बाहेर आली. माझ्या वडिलांच्या चेहऱ्यावरचं स्मित हास्य बघा, माझ्या आईच्या चेहऱ्यावरचं स्मित हास्य बघा. गाडी घेण्याचं कारण फक्त एकच, वडिलांनी हेच स्वप्न पाहिलं होतं की त्यांच्या नातवंडांनी या सनरूफमधून बाहेर यावं. धनंजयच्या या पोस्टवर चाहत्यांनी त्याचं भरभरून कौतुक केलं आहे. त्याच्यावर शुभेच्छांचा वर्षाव सुद्धा होतोय. तर अंकिता वालावलकर म्हणजेच कोकण हार्टेड गर्लने सुद्धा शेवटी भाव कोणाचा अशी कमेंट करत त्याचं कौतुक केलं आहे. dhananjay powar म्हणजेच डीपीने शेअर केलेला त्याच्या नव्या गाडीचा व्हिडिओ तुम्ही अजूनही पाहिला नसेल तर आत्ता पहा आणि डीपी दादांची नवी गाडी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की लिहून कळवा.
असं लढायचं, असं करायचं, लोकांनी आपलं साम्राज्य बघायचं. दीड वर्षापूर्वी वडिलांनी बघितलेलं स्वप्न त्यांच्या नातवंडांनी यातनं बाहेर यायला पाहिजे. आणि आज या सनरूफ मधून माझी मुलं बाहेर आली, त्यांची नातवंड बाहेर आली. या माझ्या वडिलांच्या चेहऱ्यावरचं स्मित हास्य बघा, या माझ्या आईच्या चेहऱ्यावरचं स्मित हास्य बघा. गाडी घेण्याचं कारण फक्त एकच, की वडिलांना हेच हवं होतं की त्यांच्या नातवंडांनी या सनरूफ मधून बाहेर यायला पाहिजे. या सनरूफ मधून बाहेर येताना त्याचा आनंद त्यांनी घेतला पाहिजे सगळ्यांना लोकांनी. फक्त ह्या गोष्टीसाठी ही गाडी घेतली. माझ्याकडे गाडी होती, ती गाडी विकली आणि ही गाडी घेतली. ह्याचं कारण फक्त माझे वडील, माझ्या वडिलांची तीव्र इच्छा की त्यांना त्यांच्या नातवंडांना सनरूफ मधून बाहेर येताना बघायचं. आणि आयुष्यामध्ये आनंद कशात आहे? पैशात नाही आहे. आयुष्यामध्ये आनंद आपल्या घरातल्यांच्या सगळ्यांच्या इच्छा पूर्ण करा, इच्छा पूर्ण करण्यामध्ये आनंद आहे. त्या चिमुकल्यांच्या चेहऱ्यावरती जे सनरूफमधून बाहेर आल्यानंतरचा जो आनंद आहे, जे हास्य आहे, ह्यात खरा आनंद आहे. गाडी घेण्याचं कारण हेच आहे.
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.